STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भारतीय जनता पार्टीकडून वांगी जिल्हा परिषद गटासाठी स्नेहा सुशांत महाडिक यांनी उमेदवारी केलेली आहे आणि आज आपण त्यांच्यासोबत बोलण्यासाठी या वांगी गावात आलेलो आहोत. वांगी गावात जर बघितलं तर त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे. आज तुम्ही या ठिकाणी उमेदवारी केली, काय नेमकं इथं दिसतंय चित्र, काय सांगाल?
नमस्कार, मी स्नेहा सुशांत महाडिक भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषदेची उमेदवारी स्वीकारलेली आहे. आम्ही गेल्या 30-35 वर्ष झाले देशमुख कुटुंब आणि लाड कुटुंबियांशी एकनिष्ठ आहोत. मी जास्तीत जास्त महिलांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांच्या समस्या काय आहे त्या समजून घेण्यासाठी आणि त्या जाणण्यासाठी आणि त्या पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आज तुम्ही गावोगावी जाताय, काय तुम्हाला वाटतंय?
आम्ही गावोगावी जातोय, महिलांचा चांगला प्रतिसाद आहे, ते त्यांच्या समस्या सांगतात, आम्ही ते ऐकून घेतोय आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आज जर बघितलं तर कमळ घराघरात पोचलेला आहे, लाडक्या बहिणींचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
लाडक्या बहिणींचा पण चांगला प्रतिसाद आहे.
महिलांचे काय प्रश्न आहेत का, ते सोडवण्यासाठी तुम्ही पुढाकार घेतलाय का?
महिलांच्या पण घरगुती प्रश्न आहेत, मग पेन्शन वगैरे, बचत गट हे महिलांना प्रोत्साहन करत आहोत. बचत गटाच्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी आम्ही भरपूर उपक्रम राबवले आहेत.
आत्ता जर बघितलं तर या ठिकाणी ज्या मतदारसंघात फिरताय तो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून एकूण उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, वारं फिरल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. काय वाटतं तुम्हाला यावेळी?
आहे, चांगला प्रतिसाद आहे आणि आम्हाला भरपूर यश मिळणार आहे.
बरं, आज तुमच्यासोबत पंचायत समितीच्या उमेदवार देखील आहेत. काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी मनीषा राजेंद्र पाटील, मी पंचायत समिती वांगी गटातून उभी आहे.
आज तुम्ही लोकांच्या घरोघरी जाताय, कसं वाटतंय तुम्हाला? काय प्रश्न आहेत का लोकांचे?
त्यांच्या समस्या आहेत आणि त्या सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
ठीक आहे. आज तुम्ही ताईंची उमेदवारी झाली, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आम्ही जे प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं फिरलो तिथं आम्हाला चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे आणि यश हे 100% आम्हाला आहे हे आम्हाला कळालं आहे.
महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. लाडक्या बहिणींचा पण चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे आणि अडीअडचणी जाणून घेतो आहे आम्ही महिलांच्या, ज्यांचे की ज्यांचं विधवा जे पेन्शन आहेत त्याची एक अडचण आहेत. परत अजून जिल्हा परिषद गटामध्ये आणि पंचायत समिती गटामध्ये काय काय उमेदवारांचं रेशन कार्ड प्रॉब्लेम आहेत, आधार कार्ड प्रॉब्लेम आहेत, ते आम्ही जाणून घेतो आहे आणि 100% आम्हाला लोकांनी प्रतिसाद द्यावा आणि आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही त्यांच्या पूर्णपणे सगळ्या पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्यांच्या सगळ्या अडीअडचणीला अहोरात्र आम्ही आणि आमचे दोन्ही उमेदवार हे उच्च शिक्षित असल्यामुळे आणि सुशिक्षित असल्यामुळे त्यांना प्रतिसाद अशा पद्धतीने मिळतो आहे की सगळ्यांनी ज्या त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊ शकतात ते लोकांपर्यंत पोचू शकतात आणि आम्ही त्यांना पूर्णपणे वेळ देऊ शकतो. असे आमचे दोन्ही उमेदवार आहेत. सुशांतभाई यांच्या माध्यमातून, महाडिक अर्बन बँकेच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच लोकांना आर्थिक मदत वगैरे पूर्णपणे केलेली आहे. राजूबापूंच्या माध्यमातून आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये आमचं पारायण मंडळामध्ये पूर्णपणे राजूबापूंचा योगाचं मोल योगदान आहे, मोलाचं योगदान आहे. त्यामुळे विजय हा आमचा 100% होणार आहे आणि आम्हाला जनतेचा पूर्णपणे प्रतिसाद मिळत आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की भारतीय जनता पार्टीच्या वतीने वांगी जिल्हा परिषद गटात हा उमेदवार असतील, त्यांचे सगळे कार्यकर्ते असतील, ते घरोघरी जातात, लोकांचे प्रश्न ऐकून घेतात आणि विजय हा आमचाच असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अजितसोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, वांगी, कडेगाव.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.